लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
निळवंडे धरणाचा 40 वर्ष स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी वापर करून धरण आणि कालवे प्रलंबित ठेवणाऱ्यांना महायुती सरकारनं उघडं पाडलंय. निळवंडे कालव्यामधून पाण्याची वाट शेतकरी पाहत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी नुकतंच डाव्या कालव्यातून पाणी सोडून दुष्काळी भागाला पाणी देऊन शेतकरी बांधवांचा सन्मान केला. डावा कालवा सुरू झाल्यापासून उजव्या कालव्याची प्रलंबित असलेली कामं तात्काळ पूर्ण करण्यासाठी विखे पाटील अधिकारी वर्गाकडून सारखा आढावा घेऊन काम लवकर पूर्ण करून पाणी सोडण्यासाठी आग्रही होते. उजव्या कालव्यातून पाणी सोडून आज पुन्हा पिढ्यानपिढ्या पाण्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना विखे पाटील यांनी न्याय दिलाय. नांदुरी दुमाला, मिर्झापूर, धांदरफळ खुर्द, निमज येथील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी केलेल्या विनंतीवरून उजव्या कालव्याच्या जलपूजनसाठी संजय गांधी निराधार योजना संगमनेर तालुका अध्यक्ष अमोल खताळ पाटील, ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, रोहिदास साबळे, सोमनाथ नेहे, कचरू वलवे, वाल्मिक शिंदे, सलीम शेख यांच्यासह मान्यवरांनी उपस्थित राहत ग्रामस्थांसह जलपूजन केलंय. यावेळी फटाके फोडून डीजे आणि ढोल पथकाच्या निनादामध्ये पेढे वाटून शेतकऱ्यांनी आनंद साजरा केलाय. गावागावातील ज्येष्ठ शेतकरी, महिला यांच्या हस्ते साडी, नारळ, फुले वाहून जलपूजन केलं गेलं. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वेळोवेळी धरण आणि कालवा यासाठी केंद्र तसेच राज्य सरकारचा निधी मिळवून दिला. जिरायत भागाला पाणी मिळून शेतकरी सुखी व्हावा यासाठी स्वर्गीय माजी मंत्री बीजे खताळ पाटील, स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले, हे विसरता येणार नाही. नांदुरी दुमाला या ठिकाणी डीजे समोर शेतकऱ्यांनी नाचून आनंद साजरा केला, तर जलपूजन करताना फटाके आतिषबाजी केली गेली. सोमनाथ नेहे, संजय कवडे, संदीप शेटे, सूर्यभान शेटे, संपत साबळे, मुरलीधर कवडे, सुमन शेटे तसेच ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तर मिर्झापूर येथील कचरू वलवे, अनिल निळे, नवनाथ निळे, सरुबाई भालके, सुमन वलवे, संगीता वलवे, शांता वलवे यांसह ग्रामस्थांची हजेरी होती. धांदरफळ खुर्द गोडसेवाडी या ठिकाणी यादव बाबा देवगिरे यांच्या हस्ते जलपूजन झालं. ढोल ताशांच्या गजरामध्ये पेढे वाटून नागरिकांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी सोमनाथ खताळ, संपत खताळ, भाऊसाहेब खताळ, संदीप खताळ, कैलास गोडसे, उमेश कोकणे, नितीन खताळ, ज्ञानेश्वर खताळ, विशाल खताळ, विठ्ठल गोडसे, मीनानाथ खताळ, मनीषा खताळ यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती.
तर निमज येथील जलपूजन प्रसंगी फटाक्यांची आतिषबाजी केली गेली. पेढे वाटून जलपूजन झालं. यावेळी बच्छाव गुंजाळ, गोरख डोंगरे, अशोक डोंगरे, दशरथ गुंजाळ, पुंजा डोंगरे, शशिकांत मतकर, भास्कर कासार, भाऊसाहेब मतकर, प्रियंका गुंजाळ, दीपा गुंजाळ, शशिकला गुंजाळ यांसह शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वेळोवेळी धरण आणि कालवा यासाठी केंद्र तसेच राज्य सरकारचा निधी मिळवून दिला आणि म्हणूनच आज हा सोन्याचा दिवस पाहायला मिळाला, असंही भाजपा कार्यकर्त्यांनी म्हटलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Siyaram shop घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420.